छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. आणि आज पुन्हा एक विकेंड उजाडला आहे आणि पुन्हा एका ट्रेकला चाललो आहे. तर आजचा आपला ट्रेक आहे पनवेलमध्ये असणारा चंदेरी किल्ला. जास्त जण नाही आहेत, तीन चारच जण आहेत. तर आता बघूया कसा काय ट्रेक होतो. आणि येऊन पोचलो आहे आपण चेंबूर शिवाजी महाराज चौक. तर मित्रांनो, सगळ्यांचा आवडता ऋतू आणि खास करून ट्रेकर आणि फिरणाऱ्यांचा आवडता सीझन चालू झाला आहे. थंडीचा सीझन चालू झाला आहे. बऱ्यापैकी थंडी पडते मुंबईत, म्हणजे बाकीच्या एरियाच्या मानाने तर कमीच पडते, पण तरी तापमान वीस डिग्रीच्या आसपास, रात्रीचं वीस अंश सेल्सिअसच्या आसपास येत आहे. तर त्यामुळे फिरण्यामध्ये एक उत्साह आला आहे लोकांना. आणि आज संडे आहे, तर आज बऱ्यापैकी रायडर्स वगैरे दिसतील या रोडला. आपलं असं नशीब कधी येणार, कधी तो दिवस उजाडणार की आपण असे मोठ्या मोठ्या ग्रुपसोबत रायडिंगला जाऊ, पूर्ण रायडिंग किट घालून, मागे पिलियन असेल, full top box box, full setup, heavy loaded गाडी आहे. पण येईल तो दिवसही नक्कीच येईल. आधी आपण युनिकॉर्न चालवायचो, शिकण्यासाठी घेतलेली आहे, आणि आता फायनली करकरीत स्वतःची नवीन गाडी घेतली. येईल सगळं एक दिवस हळूहळू. मित्रांनो, सालाबादप्रमाणे पुन्हा एकदा येऊन पोचलोय नेहमीचा हक्काचा आवडता रोड, पाम बीच रोड. फक्त आज जरा सूर्य उजाडण्याच्या वेळेत आहे, बऱ्यापैकी जॉगिंग करतात आहेत लोक. ठीक आहे, फक्त थंडीपुरतं करू नका, नेहमी करा. मस्त एवढी जागा दिली आहे, हे मिळालंय सगळं करायला. आणि आज रायडर काय ऐकत नाही आहेत बाई. अरे काय ते घोड्यासारखं बसावं लागतं. हे आमचं बरं बाई, एकदम कम्फर्ट, एकदम फुल.
आणि हे लोक इतके मोठे रायडर आहेत. तर आता बघूया हे लोक सिग्नलला थांबतायत का, कारण फक्त मशीन मॅटर नाही करत. भाई इथे कसलं काय आहे काय माहिती, पण बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि हे काय येड्यांची जत्रा भाई, क्या चालू है ये. दीडशे दोनशे तरी जण आहेत हे, जास्तच असतील. Chai pakoda ride, तर हा हे आपण कोणाचं तरी बघितलेलं, chai pakoda ride करून होते. भाई यांच्यात ग्रुपचा एक पार्ट असल्यासारखं वाटतंय फुल. हे लोक मला येडा समजत असतील एवढ्या मोठ्या सगळ्या सीसीच्या बाईकमध्ये मी कोण मूर्ख, मी कोण एक येडा माणूस उभा राहिलाय. अरे हा एक नव्याने ओपन झालाय रोड, म्हणजे आधीपासून होता असेल पण आपण ह्याला हल्लीच एक्सप्लोअर करतोय. त्या दिवशी एकदा पनवेलला आलेलो तेव्हा केलेला. तर हा जातो नवी मुंबई एअरपोर्टला, पूर्ण प्रदक्षिणा घालतो तीन साईडने आणि पनवेल स्टेशनला आपल्याला नेऊन पोचवतो. आणि हे पण त्यांच्यातलेच आहेत कदाचित. हलके घेना जरा, ये ना जरा, तू ये ना जरा, हलके घेना. भाई नवी मुंबई एअरपोर्ट काय बनलंय रे भाई, एक नंबर. पोरं स्केटिंग करतात आहे, काय काय करतात आहे फुल एकदम. जोपर्यंत हे पूर्णपणे ओपन होत नाही तोपर्यंत इकडच्यांची कार शिका, बाईक शिका, स्केटिंग शिका, फुल मजा. लवकरच चालू होणार आहे हे पण, काहीतरी पंधरा डिसेंबरची काहीतरी तारीख दिली आहे ह्याला, तर बघूया कधी होत आहे. त्या साईडला टर्मिनल आहे पुढे, टर्मिनल एक जे आता सुरू झालं आहे.
मित्रांनो, तुम्ही ऐकत असाल इकडची तिकडची मोठी मोठी सिंगर्सची गाणी, पण आम्ही फक्त लेजंडांच्या श्रीमानची गाणी ऐकतो.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली अकरा वाजता ट्रेकला सुरुवात केली आहे आणि तिकडे समोर दिसतोय तिकडे जायचं आहे. आणि हे कदाचित म्हैसमाळ आहे. हा, माझा आधी चालू होईपर्यंत अर्धी माणसं निघून जातात.
तू तू एक किलोमीटर आधी थांब थांबतो तरीपर्यंत. पुढे जा. विमान बघू काय खायचा जाता ऊन कशा मग हे आहे बाबा त्याकडे लगेच समजला कोणता आहे. आयला असं वाटतं.
तर मित्रांनो, एक तासाचा ट्रेक झाला आहे आणि इथे येऊन पोहोचलो आहे आणि बऱ्यापैकी झाडी आहे, त्यामुळे इतकं काय गरम होत नाही आहे, पण तरी थोडंफार होत आहे.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
गरम पाणी. ए माका वाटतं पटारच आहे एवढं वर कडो बघ तर अडेदारी आहे.
तर मित्रांनो, दीड एक तास झाला आहे ट्रेक चालू झाल्यापासून आणि हे समोर दिसतंय हे म्हैसमाळ. हे बघ, इथे जरा आता विश्रांतीसाठी बसलोय आम्ही. मित्रांनो, आपण फायनली येऊन पोहोचलोय पन्नास टक्क्यावर
पन्नास टक्क्यावर.
आणि हे मागे म्हैसमाळ आणि ही खाली इथे दरी आहे.
तिकडचं घर दिसता का बघतो मी.
फायनली गुहेच्या पुढे आलोय. तिकडे गुहा आहे, तिकडून तसं करून करून इथून खाली आणि इथून आमचे ट्रेक लीडर आता सुरुवात करतात आहे वर जायला. तर मित्रांनो, हे एक मिनिट एक मिनिट.
ती हॉबी पडतो बॅगेत टाक नाही तरी
नाही पडायची, नाही पडायची.
आता पडली तर ती गावत नाही. नाही नाही, पडेल पडेल.
पडेल रे असं मी आता काढ होता माझी गाठ बांधणार बॅगेत
गाठ बांध पाहिजे तर. बॅगेतच टाकते.
तर मित्रांनो, हे एक
मी तुका बोलले आहे ना, आता बॅगेत
आता हात आहे असे हातात टाक नाही.
मिनिट मेले ना.
हाँ, ये कर लो पहले.
तर मित्रांनो, एवढ्या मोठ्या कडकडीत उन्हामध्ये एक सुखाची जागा मिळाली आहे.
छोटस झाड, एक आशेचं किरण.
ही लाईट कशी चालू झाली?
हम्म.
खूप विश्रांती भेटली या छोट्याशा झाडामुळे.
दे इथे नवनाथ ते वर कर.
काय?
तर मित्रांनो, बऱ्यापैकी वरती येऊन पोचलो आहे आणि इथे हे तळं आहे, टाकी आहे पाण्याची आणि बऱ्यापैकी स्वच्छ पाणी दिसत आहे. आणि खालचा हा असा काही नजारा आहे. हे इथून पूर्ण अशी गळणीची वाट चढत चढत आलो आहे वरती. आणि हे आमचे शिलेदार सगळे बसलेत.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो आहे चंदेरीच्या टॉपवरती. तीन साडेतीन तासाचा ट्रेक झाला पूर्ण. आणि इथे आहे आपली महाराजांची मेघडंबरी आणि हा असा काही आजूबाजूचा परिसर.
चलत चलत असं असं घड्याळात.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजभूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
जय.
नमो पार्वती पते हर हर
हर हर महादेव.
महादेव, जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
चंदेरी करूचा.
आता काय बोलता नाही, होप होप
होप होप बी पॉझिटिव्ह वास.
टाक ना तू हात काढ ना.
तू आधी जा पूर्ण, मग मी करतो क्रॉस.
झाला बाई, झालो आलो.
रशी सोड तू जरा हलकी कर.
चालू आहे, चालू आहे, बंद केलं.
पॉवर ऑन इलं का?
हो ते.
डोंगर चरा.